नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण गाई म्हशींना जे फीड आपण देतो ते कशा प्रकारे द्यायचं, किती द्यायचं, तर त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका. तर आज आपण गाई म्हशींना फिडिंग कसं करायचं, म्हणजे जो चारा पाणी आहार आपण जो देतो तर तो कशा प्रकारे द्यायचा, किती द्यायचा, तर त्याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर आपले एक परिवाराचे सदस्य त्यांनी मला कॉमेंट केला होता की 20 लिटरची गाय आहे त्यांच्याकडे आणि त्या गायीसाठी त्यांनी विचारलं की बाबा फिडिंग कशा प्रकारे केलं पाहिजे. तर जो पशु आहार आहे, पशु आहार म्हणजेच काय, तर जो आपण कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट वगैरे यांचं जे मिश्रण म्हणजेच गहू भरडा, मका भरडा, जे जे धान्य आहे धान्यांचा जो भरडा प्लस जे वेगवेगळ्या प्रकारच्या ढेप किंवा पेंड त्यांचं मिश्रण, काही भुसाचे प्रकार, काही मेथी किंवा मग त्यामध्ये रोस्ट केलेली सोयाबीन यांचं जे मिश्रण असतं, त्यातमध्ये मिनरल मिक्सचर असतं, काही बायपास फॅट, टॉक्सिन बाइंडर वगैरे आपण टाकून जे पशु आहार बनवतो, तर तो पशु आहार जो आहे तर तो गायींना जो आहे तर पर लिटर 400 ग्रॅम द्यायचा असतो. म्हणजे तुमची गाय जर 20 लिटरची आहे तर तिला 800 ग्रॅम जे तर ते दुधासाठी लागेल, सॉरी 800 ग्रॅम 8 किलो जे आहे तर ते तिच्या दुधाच्या कॅपॅसिटीनुसार दिवसभराचा, सकाळी 4 किलो संध्याकाळी 4 किलो असा 8 किलो. आणि तिच्या बॉडी मेंटेनन्ससाठी 1 किलो, म्हणजे 8 किलो ते आणि हा 1 किलो असा 9 किलो. आणि जर ती प्रेग्नेंट असेल, ती जर गाभण असेल तर तिच्या वासराच्या मेंटेनन्ससाठी अर्धा किलो वेगळा, असं हे 9.5 किलो. जर तुमची गाय जर 20 लिटर दूध देणारी आणि ती प्रेग्नेंट आहे तर तिला 9.5 किलो दिवसभराचं जे आहे तर तो पशु आहार लागेल. मग तुम्ही त्याचं डिवायडेशन करायचं 9.5 किलोचं, सकाळी अर्धा द्यायचा आणि संध्याकाळी अर्धा द्यायचा. आणि तुमची म्हैस जर असेल तर म्हशीला जो आहे तर पर लिटर 500 ग्रॅम, म्हणजे जर 20 लिटरची तुमची म्हैस असेल तर तिला जे तर ते 10 किलो हे दुधासाठी, तिच्या बॉडी मेंटेनन्ससाठी 1 किलो, आणि ती जर प्रेग्नेंट असेल, गाभण असेल तर तिच्या वासराच्या मेंटेनन्ससाठी अर्धा किलो, असं 11.5 किलो. हे 11.5 किलोचं जे आहे तर हा दिवसभराचा आहे, त्यात तुम्ही डिवायडेशन करायचं, सकाळी अर्धा आणि संध्याकाळी अर्धा. हे झालं आपलं पशु आहार. आता मेन विषय त्यांचं म्हणणं मला वाटतं तेच असेल की जे आपले परिवाराचे सदस्य आहेत त्यांचं म्हणणं होतं की फिडिंग कसं करायचं, म्हणजे जो वाळलेला चारा आणि हिरवा चारा आणि हा पशु आहार या तिघांचं पण विचारलं होतं. आता मी तुम्हाला पशु आहार तर सांगितला, आता वाळलेला चारा आणि हिरवा चारा कशा प्रकारे द्यायचा. तर वाळलेला चारा जो आहे तर हा जो वाळलेला चारा आणि हिरवा चारा हा आपण वजनानुसार देत असतो. म्हणजे जनावराचं जे वजन आहे त्याच्या मापाने आपण हा वाळलेला चारा आणि हिरवा चारा देत असतो. याचा दुधाशी काही संबंध नाही. तुम्ही जर म्हणाल की 20 लिटरची दूध आहे मग तिला वाळलेला चारा किती देऊ आणि हिरवा चारा कसा द्यायचा, तर त्याचं कॅल्क्युलेशन तसं नसतंय. फक्त जो पशु आहार आहे, पशु आहाराचा आपण दुधाच्या याच्यानुसार आपण त्याचं कॅल्क्युलेशन करत असतो. परत प्लस बॉडी मेंटेनन्ससाठी 1 किलो आणि प्रेग्नेंट असेल तर वासराच्या मेंटेनन्ससाठी अर्धा किलो. परंतु जो हिरवा चारा आणि वाळलेला चारा जो आहे तर त्याचं जे प्रमाण आहे तर ते जनावराच्या वजनानुसार आपण ठरवत असतो. जर तुमचं जनावर जर 400 किलोचं असेल तर त्याला जो वाळलेला चारा आहे तो जास्तीत जास्त आपण 3% देऊ शकतो, जास्तीत जास्त, आणि कमीत कमी 1%. म्हणजे जर तुमचं जनावर जर 400 किलोचं असेल तर जास्तीत जास्त आपण त्याला 12 किलो वाळलेला चारा देऊ शकतो आणि कमीत कमी 4 किलो. जर तुमच्या आता हे आपल्या याच्यानुसार आहे, जर तुमच्याकडे जर वाळलेला चारा जर भरपूर प्रमाणात असेल तर तुम्ही जास्तीत जास्त त्याला 12 किलोपर्यंत देऊ शकता. परंतु बिलकुल हिरवा चारा न देणं हे चुकीचं आहे. तर दोन्ही चारा आपल्याकडे उपलब्ध असणं फार गरजेचं आहे. जर आपल्याकडे हिरवा चारा नसेल तर आपण सायलेज म्हणजे त्याला आपण मुरघास सुद्धा म्हणतो, तर तो मुरघास तरी द्यायला पाहिजे. तर वाळलेल्या चाऱ्याचं काय त्याचा उपयोग काय आहे, तर त्याच्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असतं आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस आपलं जनावर जे आहे तर ते वाळलेला चारा खाल्ल्यानंतर ते ज्यावेळेस रवंत करतं त्यावेळेस त्याच्यामुळे लाळ तयार होते आणि लाळेमध्ये जे तर सोडियम बायकार्बोनेट असतं आणि त्यामुळे पचन हे जे आहे तर ते व्यवस्थित होत असतं. त्यामुळे त्याच्यामध्ये जे तर ते फायबरचं प्रमाण असतं, त्यामुळे वाळलेला चारा देणं फार गरजेचं आहे. आणि हिरवा चारा का देणं गरजेचं आहे, तर हिरव्या चाऱ्यामध्ये मिनरल, प्रोटीन, व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हिरवा चारा देणं सुद्धा फार गरजेचं आहे. तर हिरवा चारा कसा द्यायचा, तर आपण 5% तर वजनाच्या 5% ते 7.5% आपण हिरवा चारा देऊ शकतो. म्हणजे साधारण 20 किलोपासून तर 30 किलोपर्यंत जर तुमचं जनावर जर 400 किलोचं असेल तर आपण त्याला कमीत कमी 20 किलो आणि जास्तीत जास्त 30 किलो आपण चारा, हिरवा चारा हा देऊ शकतो. पण 20 किलोच्या खाली आपण जाता कामा नये आणि 30 किलोच्या वरती पण जाता कामा नये. 30 किलोच्या जर वरती जास्त चारा दिला तर त्याला जे तर ते आपण गॅसेस वगैरे तयार होतात पोटामध्ये, तर त्यामुळे आपण जो हिरवा चारा आहे तो 30 किलोपेक्षा जास्त न देता आपण वाळलेला चारा सुद्धा द्यायचा आहे. तर मी तुम्हाला पहिले सांगितलं की वाळलेला चारा आणि हिरवा चारा याचं संतुलन ठेवणं फार गरजेचं आहे. म्हणजे जर तुमच्याकडे जर वाळलेला चारा कमी प्रमाणात असेल तर आपण त्याला पर्याय म्हणून आपण जो भरडा देतो जनावरांना त्याचं प्रमाण आपल्याला वाढवावं लागेल. म्हणजे जे आपण जो पशु आहार बनवतो त्यामध्ये आपण 25% जो आपण धान्याचा वापर करतो, जर मका, गहू, बाजरी वगैरे असेल तर ती आपण 40% पर्यंत न्यायचं आहे. म्हणजे जर 100 किलो जर तुम्ही पशु आहार बनवलेला असेल आणि त्यामध्ये जर 25 किलो जर हे तुम्ही धान्य ठेवलेलं असेल तर ते 40 किलो करायचंय. जर तुमच्याकडे वाळलेला चारा कमी असेल तर त्याचं आपण ते वाळलेल्या चाऱ्याचं कमतरता ह्या आपण जो भरडा आहे किंवा मग जो पशु आहार आहे त्याच्यामध्ये भरड्याचं धान्याचं प्रमाण वाढवून त्याची कमतरता भरून काढायची असते. आणि जर तुमच्याकडे हिरवा चारा जर कमी प्रमाणात असेल तर आपण मिनरल मिक्सचर वाढवायचं आहे. म्हणजे मिनरल मिक्सचर देणं फार गरजेचं आहे. जर हिरवा चारा जर तुमच्याकडे मुबलक प्रमाणात नसेल तर आपण हिरवा चारा पण थोडा का होईना कमीत कमी 20 किलो देणं फार गरजेचं आहे. जर 400 किलो वजनाचं जर जनावर तुमच्याकडे असेल तर त्याला 20 किलो जो आहे तर तो हिरवा चारा देणं फार गरजेचं आहे आणि कमीत कमी 4 किलो जो आहे तर तो वाळलेला चारा देणं गरजेचं आहे. जर तुमच्या हे लक्षात येत नसेल तर तुम्ही मला कॉमेंट करू शकता किंवा माझा WhatsApp number आहे 9637916467 या नंबरवर तुम्ही तुमच्या जनावराचं वजन मेन्शन करा, मी तुम्हाला आणि तुमच्याकडे कोणता चारा जास्त प्रमाणात आहे आणि कोणता कमी आहे ते मेन्शन करा, मी तुम्हाला त्याचं प्रमाण व्यवस्थित समजून सांगेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.